नमस्कार, RadhaKrishna Marathi Vlogsमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्याचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहेत. आज माझ्यासाठी एक सरप्राईज आलेलं आहे आणि ते काय आहेत अनबॉक्सिंग करूया आपण. चला.
कांच का सामान धीरे से काटो.
आणि याच्यावरती लिहिलेलं आहे काच काय फेकना मत.
आणि हे मला वैभव सुतारनी पाठवलेत बनवडी कराडमधनं.
काय असं
आणि हे काचेचं नव्हतं तरी पण लिहिलेलं होतं आणि त्याला 2-3 ठिकाणी क्रॅच पडलेले आहे. काचेचं असं लिहिल्यामुळं बऱ्याच ठिकाणी त्याला फेकण्यापासून लोकांनी वाचवलं असेल, पण त्यामुळे तो न तुटता फुटता आलं.
ओके.
किती भारी आयडिया होती. Thank you so much Vaibhav.
1 2 wow.
थांब.
ए माझ्या किती भारी पोजेस आहे हा. मी पण कधी पाहिलेलं नाही. Thank you so much. एकदम भारी आहेत. मी मलाच बघून भारी वाटतंय, म्हणजे ही मीच आहे. Thank you.
सरप्राईज गिफ्ट भारी आहेत ना माझं.